कोजागिरी पौर्णिमा स्वास्तिक, होय स्वास्तिक घरात या ठिकाणी काढा. 18 विश्वाचे दारिद्र्य तात्काळ निघून जाऊन धनवर्षाव होईल. श्री संत देवावतारी बाळू मामा प्रसन्न. श्री स्वामी समर्थ. स्वास्तिक, स्वास्तिक हे शुभ प्रतीक आणि धनवैभवाचे प्रतीक मानले जाते. घराकडे लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, कोणतीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वास्तिक आपणास कोठे काढायचे आहे तर या दिवशी कोणत्याही महत्त्वाच्या गोष्टी घरामध्ये करायच्या आहेत हे आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण न चुकता, स्किप न करता पहा, जेणेकरून माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर भरभरून प्राप्त होईल. श्री संत बाळू मामा प्रसन्न होतील. आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत केव्हाही आपणास 9 वाजून 17 मिनिटांच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. प्रत्येक घरामध्ये स्वास्तिक ज्या ठिकाणी काढायचे असते त्या ठिकाणी आपण काढतोच. घरामध्ये 5 ठिकाणं हे असतात जेथे स्वास्तिक काढावीच लागतात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र, कुबेर आणि माता लक्ष्मी यांचे पूजन केले जाते. या दिवशी 5 ठिकाणी स्वास्तिक काढले तर आपल्या संपूर्ण इच्छा पूर्ण होतात. कारण स्वास्तिक हे भारतीय संस्कृतीतील एक शुभ आणि कल्याणकारी प्रतीक मानले जाते. कल्याण असो हे शांती, समृद्धी, सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक. शुभ कार्यामध्ये स्वास्तिक काढून पूजा केली जाते. माता लक्ष्मीच्या पूजेच्या आधी स्वास्तिक काढलेच जाते. घरामध्ये रेखाटण्याच्या गोष्टीमध्ये स्वास्तिक काढल्यामुळे नकारात्मक ऊर्जा निघून जाते. स्वास्तिक हे शुभ, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक आहे. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यात स्वास्तिक हे काढले जाते.
स्वास्तिक शु म्हणजे शुभ, अस म्हणजे अस्तिक या शब्दावरून शुभ स्वास्तिक आहे. हे प्रतीक केवळ भारतातीलच नव्हे तर जगभरातील संस्कृतीमध्ये वापरणारे आहे. जगभरामध्ये याची प्रचिती आहे. स्वास्तिकचा सूचक अर्थ कल्याण असो असा आहे. स्वास्तिकमध्ये सूर्य, चंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिव, पार्वती, श्री गणेशा अनेक देवांचा समावेश आहे. म्हणून कोजागिरी पौर्णिमेला एक स्वास्तिक काढल्याने विशेष महत्त्व प्राप्त होते. कोजागिरी पौर्णिमा ही स्वास्तिक काढण्यासाठी अतिशय शुभ आणि धनप्राप्तीसाठी अतिशय शुभ मानले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी अतिशय महत्त्वाचा असा धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी हा शुभ संकेत मानला जातो. हा उपाय करण्यासाठी आपणास आर्थिक अनेक पटीने प्रगती प्राप्त होते, लक्ष्मी प्राप्त होते, धन प्राप्त होते, घरात सुख समृद्धी प्राप्त होते. हा उपाय आहे जो आपणास कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी किंवा कोणत्याही पौर्णिमे केला तरी चालतो. ज्या ठिकाणी आपणास हे स्वास्तिक काढतो ते ठिकाण संपूर्ण नकारात्मक ऊर्जा नष्ट करते, सकारात्मक ऊर्जा प्रदान करते, लक्ष्मी प्राप्त करते. त्या ठिकाणामध्ये अनेक प्रकारच्या पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होतात. हा उपाय आपणास कोणत्याही पौर्णिमेला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनंतर करायचा आहे, कारण पौर्णिमेच्या काळामध्येच आपणास हा उपाय करायचा आहे, जेणेकरून हा उपाय आपणास शुभ अधिक पटीने प्राप्त होतो. तर आपण जाणून घेऊया. एक वाटी घ्यायची आहे, चमचाभर कुंकू टाकायचं आहे, गंगाजल असेल तर गंगाजल टाका, गुलाबजल असेल तर टाका. अगदीच हा उपाय केल्याने अगदी एका मिनिटामध्ये फरक जाणवतो, कारण पौर्णिमेच्या काळामध्ये आपणास हा उपाय केल्यानंतर हजारो लाखो पटीने आपणास फळ प्राप्त होते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सांगितल्या पद्धतीनेच वाटी घ्यायची आहे, चमचाभर कुंकू टाकायचे आहे, गंगाजल असेल तर गंगाजल, गुलाबजल असेल तर गुलाबजल टाकू शकता. यापैकी काही मिळाले नाही तरी पाणीसुद्धा आपण गंध करून वापरू शकता. गंधाने तुम्हाला स्वास्तिक हे तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचे आहे. स्वास्तिक काढण्यापूर्वी आपल्याला मुख्य प्रवेशद्वार ओल्या कपड्याने स्वच्छ करून घ्यायचे आहे. ओल्या कुंकवाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती हे स्वास्तिक रेखाटायचे आहे, कारण मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचा सर्वस्वस्थ आणि तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. देवाचा वास, माता लक्ष्मीची कृपा येथूनच येत असते. लक्ष्मी ही या दिवशी प्रत्येकाच्या घरी जात असते. तेथे तिला प्रसन्न करण्यासाठी काही सेवा केल्या जातात. तिच्या स्वागतासाठी मुख्य प्रवेशद्वारावर स्वच्छ करून आपणास स्वास्तिक काढायचे आहे. म्हणून हे स्वास्तिक हे मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचे आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती स्वास्तिक काढल्यानंतर स्वास्तिकाच्या बाजूला जे दोन दंडक असतात, अर्थात उभ्या रेषा असतात, त्यासुद्धा काढायच्या असतात, कारण या स्वास्तिकाच्या मर्यादा असतात. यानंतर या स्वास्तिकाच्या खाली तुम्हाला ओम सुद्धा काढायचा आहे. हा ओम सुद्धा तुम्हाला कुंकुवानेच काढायचा आहे. यानंतर त्या स्वास्तिकाला हळदी कुंकू वाहून, थोड्या अक्षदा वाहून, अर्थात अक्षदा तुम्हाला त्या स्वास्तिकवरती चिटकवल्या तरी चालतात. त्यानंतर त्या तुम्हाला धूप दीप आरती अगरबत्ती ओवाळायची आहे. अशा पद्धतीने पहिले स्वास्तिक हे तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती काढायचे आहे. त्यानंतर दुसरे स्वास्तिक हे आपल्याला आपल्या स्वयंपाकघरामध्ये काढायचे आहे. बराच वेळेला आपल्या स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करत असताना आपले मन हे अनेक पद्धतीने भरकटलेले असते. आपण तेथे मांस मच्छी केलेले असतात, त्यामुळे तेथे निगेटिव्ह एनर्जी असते. बराच वेळा सर्व विचारामध्ये नकारात्मक विचार हे देखील खूप प्रभावी असतात आणि तिथे नकारात्मकता विचार सकारात्मकतेमध्ये बदलण्यासाठी अन्नामध्ये सुद्धा उतरलेले असतात. त्यामुळे ते सुद्धा काढण्यासाठी आपणास येथे स्वास्तिक काढायचे आहे. यानंतर अन्न खातो तसेच आपण नेहमी त्यामध्ये नकारात्मकता विचार दूर करून महिलांच्या मनामध्ये सकारात्मकता विचार आणण्यासाठी आपल्यास येथे स्वास्तिक काढावेच लागेल. म्हणून जर तुम्ही असं स्वास्तिक तुमच्या स्वयंपाकघरामध्ये काढले तर प्रत्येकाची नकारात्मक ऊर्जा ही तात्काळ निघून जाते आणि प्रत्येक पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय केला तर अतिशय प्रभाव जाणवून येतो. आता सुद्धा हळदी कुंकू अक्षदा यामध्ये व्हायच्या आहेत. यानंतर पुढचं स्वास्तिक हे तुम्हाला पैशाच्या ठिकाणी तिजोरीवरती किंवा कपाटावरती काढायचे आहे, कारण आपण तिजोरीवर कपाटामध्ये पैसे, मौल्यवान वस्तू, दागिने, डॉक्युमेंट ठेवत असतो. जेथे स्वास्तिक आहे तेथे लक्ष्मी आकर्षित होते. म्हणूनच पैशाच्या तिजोरीमध्ये सुद्धा किंवा तिजोरीवरती सुद्धा स्वास्तिक काढून हळदी कुंकू धूप आरती लावायची आहे. त्यानंतर स्वास्तिक हे तुम्हाला तुमच्या देवघरावरती काढायचे आहे. देवाघराच्या समोर वरती कोणत्याही ठिकाणी देवघराच्या भोवती काढायचे आहे. देवघराच्या भिंतीला ओल्या कुंकवाने हे स्वास्तिक काढले तरी उत्तमच. यानंतर तुम्हाला एक स्वास्तिक हे तुम्हाला तुमच्या मुलाच्या रूममध्ये काढायचे आहे. जिथे तुमची मुलं अभ्यास करतात अशा ठिकाणी तुम्हाला हे स्वास्तिक काढायचे आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी आपणास ओल्या कुंकवाने स्वास्तिक काढायचे आहे त्या ठिकाणी तुम्ही हळदी कुंकू अक्षदा वाहून धूप दीप ओवाळून त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी स्वास्तिक काढून पूजा करायची आहे. 3 अगरबत्त्या लावायच्या आहेत, ज्यास ब्रह्मा विष्णू आणि महेश म्हणतो. जर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला असे स्वास्तिक घरामध्ये काढले तर हजारो लाखो पटीने सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, लक्ष्मी आकर्षित होते आणि पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदत असतेच, ते हजारो पटीने प्रसन्न होते आणि शत्रूचा वास आपल्या घरातून निघून जातो. कोण जर आपल्या घरावर नजरबाधा केली असेल, वाईट दृष्टी केली असेल, ज्यामुळे आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरात खूप खूप राबतो पण पैसाच टिकत नाही, तर या छोट्याशा स्वास्तिकामुळे हजारो पटीने आपणास प्रभाव दिसून येतो. प्रत्येकाच्या घरामध्ये नवीन घर बांधल्यानंतर भिंतीवर स्वास्तिक काढण्याची परंपरा हजारो वर्षापासून आहे. फक्त भारतातच नव्हे तर आपल्या भारताच्या बाहेर जगामध्ये सुद्धा या स्वास्तिकाचा उपयोग करतात. फक्त स्त्रियांनी मासिक धर्म असेल तर स्वास्तिक चुकूनही काढायची नाही. यानंतर आपल्या बेडरूममध्ये आपण स्वास्तिक काढायची नाही, हे काळजीपूर्वक लक्षात ठेवा. यानंतर आपणास स्वास्तिक काढल्यानंतर आपणास धूप, दीप, अगरबत्ती लावल्यानंतर आपणास शेणकुटी घ्यायची आहे. त्यावर शेणकुटीवर आपणास 5 कापूर, 3 लवंग आणि आपणास यामध्ये हळद टाकायची आहे. हळद, भंडारा काहीही टाका आणि यामध्ये धूप टाकायचा आहे. आणि हा धूप टाकल्यानंतर यामध्ये थोडेसे चटणी आणि मीठ टाकायचे आहे, हे काळजीपूर्वक लक्षात घ्या. आणि हे सर्व घरामध्ये फिरवायचे आहे, चारी कोपऱ्यामध्ये फिरवायचे आहे. यामुळे ठसका निर्माण होईल, काही हरकत नाही, पण यामुळे आपल्या घरावर जर करणी बाधा केली असेल, नजरबाधा केली असेल, भूत प्रेत बाधा केली असेल, कोणी टोटके केले असतील तर घरामधील प्रत्येकाच्या चेहऱ्यावरून, शरीराच्या भोवती सर्व ठिकाणावरून हे धूप ओवाळायचे आहे आणि आपल्या स्वतःला ओवाळण्यासाठी दुसऱ्याला सांगायचे आहे. असे केल्याने आपल्या घरातील नकारात्मक शक्ती, भूतप्रेत बाधा, वाईट शक्ती तात्काळ निघून जाते आणि याचा प्रभाव इतका जलद दिसतो, अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये तुम्हाला याचे परिवर्तन जाणवते. यानंतर हे धूप, दीप, अगरबत्ती आपणास आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवायचे आहे. यानंतर आपणास नारळ, धूप, दीप, अगरबत्ती लावून देवघरामध्ये आपणास दही भाताचा नैवेद्य घेऊन नारळ फोडायचा आहे. हा इतका सोपा साधा उपाय आपण प्रत्येक पौर्णिमेला करू शकतो, पण कोजागिरी पौर्णिमेला चंद्रमा देव अतिशय प्रसन्न झालेले असतात. यामुळे कोणाची साडेसाती असेल, लग्न जुळत नसेल तर याचा चांगला प्रभाव जाणवतो.
यामुळे हा उपाय प्रत्येक पौर्णिमेला करा. खास करून येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला हा उपाय कराच. ज्यांना कोजागिरी पौर्णिमेला शक्य नसेल त्यांनी प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करा आणि मला आवर्जून सांगा. याचा प्रभाव इतका जलद दिसतो की हे तुम्हाला कोणीही आजपर्यंत सांगितले नसेल. मला आवर्जून हा उपाय केल्यानंतर सांगा तुम्हाला किती प्रभाव जाणवला. अतिशय खात्रीशीर सांगतो, इतके चांगले आणि प्रभाव देणारे हे टोटके मी स्वतः अनुभवलेले आहेत. अनुभव घेऊनच मी हे व्हिडिओ टाकतो, त्यानंतरच आपणास हा उपदेश करतो. श्री संत देव अवतारी बाळूमामांची कृपा, स्वामी समर्थांची कृपा, माझं भलं झालेलं आहे. आपल्या सर्व भक्तांचे भलं होवो, आपणास सर्व सुख शांती लाभो, आपल्यास धन वैभव लाभो, धन लक्ष्मी प्रसन्न हो, हीच बाळूमामा चरणी प्रार्थना. श्री संत देवावतारी बाळूमामा प्रसन्न.